भावना गवळी की संजय राठोड? यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यंदा भावना गवळी यांचं तिकीट कापलं जाणार याचा अंदाज अनेकांना होता, पण त्यांच्या जागी मोठी चर्चा होती ती मंत्री संजय राठोड यांची. पण या दोघांनाही डावलून महायुतीतल्या भाजपनं एक मोठा डाव खेळलाय. या लोकसभा मतदारसंघातून राजश्री पाटील यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. कोण आहेत राजश्री पाटील? यवतमाळ वाशिमच्या जागेवरून नेमकं काय राजकारण रंगलंय बघूयात. काही दिवसांपूर्वी सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी आणि मंत्री संजय राठोड यांच्यात यवतमाळ वाशिमच्या जागेवरून चांगलाच कलगीतुरा रंगला होता. भावना गवळींच्या वर्चस्वाला संजय राठोड यांनी आव्हान दिलं होतं. राठोड यांनी या मतदारसंघातून खासदार होण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे याला उत्तर म्हणून भावना गवळींच्या समर्थकांनी जोरदार बॅनरबाजी केली. यवतमाळच्या दारव्हामध्ये कहो दिल से ताई साहेब फिर से अशा आशयाचे बॅनर झळकले होते. पण राठोड आणि भावना गवळींमधल्या या भांडणात तिकीट मात्र तिसऱ्यालाच दिलं. महायुतीकडून राजश्री पाटील यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलंय. राजश्री पाटील या हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी. यवतमाळ हे त्यांचं माहेर. त्यांचे वडीलही निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते होते. राजश्री पाटील सामाजिक कार्यात नेहमीच पुढे असतात. याच समाजकार्यामुळे मतदारसंघात त्यांनी नाव कमावलंय. महत्त्वाची बाब म्हणजे भावना गवळी यांच्याऐवजी महिला उमेदवार म्हणून त्या योग्य पर्याय ठरतात. याशिवाय कुणबी समाजाच्या असल्यानं यवतमाळ वाशिम मधल्या या समाजाची 1.5 लाख मतं महायुतीकडे खेचण्यात त्या यशस्वी होऊ शकतात आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर मोठं आव्हान निर्माण करू शकतात. खरं तर भावना गवळी या मतदारसंघात 5 वेळा निवडून आल्या आहेत, पण महायुतीतल्या भाजपनं नुकत्याच केलेल्या सर्व्हेमध्ये त्यांच्याबाबत सकारात्मक वातावरण असल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळे त्यांच्याऐवजी नवीन उमेदवाराला संधी देण्याचं महायुतीनं निश्चित केलं. आता राजश्री पाटलांना उमेदवारी दिल्यानं भावना गवळी नाराज असल्या तरी हिंगोलीचं तिकीट कापलेल्या हेमंत पाटलांना मात्र दिलासा मिळेल एवढं मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.